श्रीकृष्ण जन्माष्टमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. या सणाला आपण गोकुळाष्टमी असेही म्हणतो. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचा अवतार मानले जातात. श्रीकृष्ण हे माता देवकी व पिता वासुदेव यांचे आठवे पुत्र होते. भगवान कृष्णाने पृथ्वीवर विष्णूचा आठवा अवतार म्हणून जन्म घेतला आणि त्यांच्या जन्मदिनालाच कृष्ण जन्माष्टमी असे म्हणले जाते. जन्माष्टमी हा सण भारतात आनंद आणि उत्साहाने साजरा केला जातो. जन्माष्टमीच्या निमित्ताने लोक उपवास करतात. या दिवशी लोक मंदिराला फुलांनी सजवतात आणि श्रीकृष्णाचे मनोरंजन झांकीने दाखवतात. या निमित्ताने देशभरात दहीहंडी स्पर्धा आयोजित केली जाते. प्रत्येकजण आपापल्या घरात पांजिरी आणि पंचामृत बनवतो आणि त्यांच्या घरामध्ये तसेच मंदिरामध्ये भगवान श्रीकृष्णाचे बालरूप स्विंग करतात. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचा उद्देश जगाला वाईट शक्तीपासून वाचवणे हा होता. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला असतो आणि या दिवशी सर्वत्र श्रीकृष्णाचे भजन व कीर्तन केले जाते.